नमस्कार सर.
नमस्कार, मी सुनील होरे, राहणार अंबुलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आपलं शिवाजी ऍग्रो मार्ट व शिवाजी मंगल भवन या नावाने नावाने अंबुलगा पाटीवरती एक मंगल कार्यालय आहे, शिवाजी मंगल भवन नावाने. आणि त्याचसमोर आपलं एक शिवाजी ऍग्रो मार्ट नावाने ॲग्रो मॉल आहे. ॲग्रो मॉल म्हणजे ॲग्रीचे सगळेच ऑल रेंज प्रोडक्ट मिळतात आपल्याकडे. जसं की कृषी सेवा केंद्र आहे, कृषी सेवा केंद्रातले भरपूर सारे औषधं आहेत, खतं आहेत, बी बियाणे आहेत. परत इलेक्ट्रिशियन मटेरियल भेटतो आपल्याकडे, प्लंबिंग मटेरियल भेटतो, हार्डवेअर भेटतं, हार्डवेअरचे बरेचसे आयटम भेटतात. परत मशनरीचं दुकान आहे. मशनरी म्हणजे मशनरीचे ऑल रेंज माझ्याकडे लुबीची फा एजन्सी आहे, डीलरशिप, फाल्कन कंपनीची डीलरशिप आहे, टॅक्समो कंपनीची डीलरशिप आहे, अदर दोन तीन कंपनीच्या डीलरशिप आहेत. स्प्रिंकलर सेट पण आहेत आपल्याकडे, चांगल्या रीतीनं मिळतात आपल्याकडे. पारस कंपनीचा स्प्रिंकलर सेट आहे आणि त्याला सबसिडी थ्रू देतो आपण. तर ऑटोमोबाईल्स पण आहे आपल्याकडे या दुकानामध्ये. ट्रॅक्टरला लागणारे स्पेअर पार्ट सगळेच आपल्याकडे भेटतात, अवजारे व स्पेअर पार्ट. त्याचप्रमाणे आपली शेती पण बागायती शेती आहे. शेतीमध्ये माझ्याकडे सीताफळ आहे पाच एकर गोल्डन व्हरायटीचा आणि ड्रॅगन फ्रूट आहे रेड व्हरायटीमध्ये, तर तो पण दोन एकर आहे. आणि पेरू पण आहे ट्रेवान नावाचा, तीन एकर पेरूचा प्लॉट आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे मत्स्यपालन पण करतो आपण, त्याचा पण बऱ्यापैकी अनुभव आहे.
अ, जवळपास एक एकरचा शेततळाव आहे <clears throat> चाळीस बाय चाळीस मीटरचा. त्यामध्ये आपण मत्स्यपालन करतो. आणि माझ्याकडं बोर गोट फार्म पण आहे, म्हणजे शेळीपालन, बोर अ, जातीची कम व्हरायटी आपण जोपासतो. तर अ, य- नवीन शेतकऱ्यांना एक अ, असं आहे की अ, बोर गोट फार्म किंवा अदर गोट फार्म कुठलाही असेल, कंपनी कुठली म्हणजे अ, जात कुठलीही असो, तर त्यामध्ये अ, नवीन जे शेतकरी आहेत, तरुण युगातले पोरं, तर त्यांच्यासाठी खरंच अ, बऱ्यापैकी व साधन आहे ते. कमी कमी हैराणीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारे व्हरायटी म्हणजे बोर जात.
सर, आता जे तुम्ही सांगितलं याच्यामध्ये जे आता नवीन काही युवा शेतकरी आहेत, आता यांना जर आता तुम्ही जसं सांगितलं पेरूची तुम्ही प्लॉट केलेला आहे, ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट केलेला आहे, तर सीताफळाचा पण प्लॉट केलेला आहे.
हं.
आता ह्यांना जर नवीन शेतकऱ्याला जर ह्या सर्व काही करायचं असेल तर याच्याबद्दल काही रोप म्हणा, काही याच्याबद्दल माहिती म्हणा, नवीन शेतकऱ्याला तुमच्याकडून भेटेल का?
अ, नवीन शेतकऱ्याला आपल्याकडे रोपवाटिका नाही, पण नक्कीच त्यावर आपण गायडन्स करू त्यांना किंवा कुठून योग्य राहील. कारण बरीचशी फसवणूक आहे. रोपाचं बिझनेस म्हणजे दोन नंबरचा बिझनेस आहे आजच्या काळात. कारण बऱ्याचशा अ, कंपन्या आहेत रोपवाटिका, तर त्यांनी अ, बरीचशी फसवणूक करतात. साध्या क्वालिटीचे घ्यायचे आणि अ, नाव गोल्डन व्हरायटी आहे म्हणून सीताफळाचे रोपात बरीचशी फसवणूक आहे. पेरूमध्ये पण तसंच आहे. आपण विचारतो एक आणि देतात एक. पण अ, आप चांगल्या मोजक्या व्हरायट्या जर घेतल्या किंवा चांगल्या एखादी अ, रोपवाटिकेतून जर घेतलं तर नक्कीच ते सक्सेस राहील.
रोपवाटिकामध्ये कोणते कोणते आहेत? रोपवाटिकामध्ये तुमच्याकडे काय असं कोणी कोणतं आहेत का तो रोपं की आता हे तीन प्लॉट चालले त्याच्या व्यतिरिक्त कोणते दुसरे तीन आहेत का?
पण अ, बेनी प्लॉट आपण घेतो, कारण आपण विद्यापीठातून नवीन नवीन व्हरायट्याचे रिसर्च व्हरायट्या अ, चे रोपं आणून आपण त्याचे डेमो प्लॉट तयार करतो. यावर्षी माझ्याकडे पंधरा डबल झिरो बारा आणि पंधरा झिरो सहा ह्या दोन व्हरायट्या नवीन लागवड केलेल्या आहेत. ज्यांना कुणाला बेणं हवे असेल तर ते माझ्याकडं बेणे मिळतील.
सर, साधारण एक एकरला त्याचं किती उत्पन्न होईल?
अं, सरासरी पंधरा झिरो बारा या व्हरायटीचा गतवर्षी वापरलेल्या लोकांनी सरासरी एकरी सत्तर टनापर्यंत ॲव्हरेज काढलेला आहे. पण साधारण आपल्या जमिनीमध्ये, आपल्या पाणी आणि आपल्या वातावरणामध्ये, आपल्या मेहनतीच्या हिशोबाने जर विचार केला तर सर्रास साठ टन तर कुठेही देत नाही, तेवढं कन्फर्म देतं. कारण माझं यावर्षी सरासरी साठ पासष्ट टनापर्यंत जाईल असा अंदाज आहे माझा. माझ्याकडे तो पण आहे एक एकरचा प्लॉट आणि पंधरा डबल झिरो सहा पण आहे, तो एक एकरचा प्लॉट आहे.
तो किती उत्पन्न देईल?
पंधरा डबल झिरो सहा हे शहाऐंशी झिरो बत्तीस व दोनशे पासष्ट या दोन्हीला संकर केलेली व्हरायटी आहे. तर ते पण रिझल्ट चांगले आहेत, वेटमध्ये जास्त आहे आणि अ, त्याला त्याची एक खासियत अशी आहे की त्यानं पान ठेवत नाही, पान वाळल्यानंतर ऑटोमॅटिकली गळून जातं, त्यामुळं साईज पोचते ऊसाची आणि रिझल्ट खूप छान आहेत त्याचे. खोडव्याचे बी रिझल्ट नंबर एकचे रिझल्ट आहेत खोडव्याचे.
आता <clears throat> आपले शिवाजी ॲग्रो मार्टमध्ये जसं मशिनरीमध्ये बोरची मोटर वगैरे असं याची काय गॅरंटी वॉरंटी तुमच्याकडून आहे का कंपनीकडून आहे, कशी सर्व्हिस आहे त्याबद्दल?
कंपनीकडून गॅरंटी वॉरंटी भेटते ना. लुब्बीचे घेतलो तर लुब्बीला दोन वर्ष गॅरंटी वॉरंटी भेटते आणि फाल्कनला घेतलो तर एक वर्ष गॅरंटी वॉरंटी भेटते.
असं काही सबसिडीचं काही आहे का त्याच्यामध्ये?
सबसिडी जर तुम्हाला बिलिंगमध्ये असेल तर सबसिडी देतो आपण, पण सबसिडी हां तुम्हाला
स सबसिडीचा काय आ- आकडा काय असेल?
सबसिडीचा गव्हर्नमेंटनं तर फिक्स केलेला आकडा आहे की स पारा स्प्रिंकलर सेट घेतलो तुम्ही, कुठलाही स्प्रिंकलर सेट घेतलो तर वीस हजार रुपये भेटतात आपल्याला, वीस हजार चारशे. आणि मोटर घेतलो तर अठरा हजार चारशे रुपये भेटतात पाच एच पी मोटारीला. पण ती डी बी टी अंतर्गत ऑनलाईन करून घ्यावं लागतो आपल्याला.
धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.